गिरीश महाजन मंत्री आहे त्या अर्ध्या खात्याचे मंत्री आहे मी आतापर्यंत बारा खात्याचा कॅबिनेट मंत्री होतो आणि युती सरकारच्या वेळेस सहा खात्यांचा कॅबिनेट मंत्री होतो अठरा खात्याचा कॅबिनेट मंत्री मध्ये मी आहे ते आपल्या गिरीश भाऊ अर्ध्या खात्याचा अर्धा कॅबिनेट मंत्री असं त्यांना पूर्ण खातं सुद्धा मिळालेलं नाहीये पण मूळ प्रश्न असा आहे की या ठिकाणी मी आव्हान देतो मंगेश चव्हाणांना की माझ्याविषयी एक छोटीशी जरी गोष्ट असेल तुमच्याकडे पुराव्यानिशि ते समाजासमोर दाखवा गप्पा काय म्हणतात समाजासमोर दाखवा मी राजकारणात निवृत्त होईल एक शब्द काढणार बाकी मी असं राजकारणात निवृत्त होणार नाही मी जनमानसाचा निधी आहे पंचेचाळीस वर्ष मी जनमानसामध्ये काम केलं आहे जनतेचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रकर्षाने मी मांडलेले आहे शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या साऱ्यांचे प्रश्न मांडण्याची भूमिका मला जनतेने दिलेली आहे जोपर्यंत मी राजकारणामध्ये आहे तोपर्यंत प्रश्न मांडणार आहे भांडणार आहे काढणार आहे आणि चालू ठेवणार आहे नुसतं सर्वांनी काही म्हटलं की तू बाबा म्हणून होणार नाही पण पुरावे पुरावेनं मार आयुष्यात राजकारणाचा निवृत्त होईल मूळ प्रश्न प्रफुल्ल लोढाचा आहे मूळ प्रश्न गिरीश महाजनांचा आहे गिरीश महाजनांचं नाव वारंवार का महिलांच्या संदर्भामध्ये येतो हा माझ्या समर्थला मूळ प्रश्न आहे गिरीश महाजन काही कार्यकर्ते गिरीश महाजनांचंच नाव घेत मी घेतच नाही बाबा पहिल्यांदा असं आहे की प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये म्हटलं की याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे जर हे मी बटन दाबलं तर सगळं हिंदुस्तान मे टहलका मजाग असे त्याचा शब्द आहे माझे नाहीये हे गिरीश महाजनाविषयी बोललेला प्रफुल्ल लोढा आहे मग प्रफुल्ल लोढाने गिरीश महाजनांचंच का नाव घेतलं दुसरं असं आहे की यामध्ये मागच्याही कालखंडामध्ये गिरीश महाजनांचे एका आय एस महिला अधिकारीशी संबंध आहे असा आरोप मी नव्हता केला तर अनिल थत्ते नावाच्या एका पत्रकारानं करायला होता पण त्यांनाही गिरीश महाजनांच नाव त्या आय एस महिला अधिकारीशी का जोडावं असं वाटलं तिसरं महत्वाचं असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय अजितदादा पवारांनी विधानसभेमध्ये हे सांगितलेलं आहे त्याची क्लिप मी तुम्हाला ऐकून दाखवतो नंतर मग तुमच्याशी बोलता ऐकून दाखवतो क्लिप <laughs> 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 आता हा अजितदादाचा महाराष्ट्राच्या विधानसभेमधला काय म्हणताय भाष्य आहे त्यांनी गिरीश महाजन ज्यावेळेस त्यांना मधून मधून बोलत होते त्यावेळेस अजितदादांनी याच्यामध्ये मसलेलं आहे काका बसा गुपचूप नाही तुम्हाला काकीला सांगावं लागेल तुम्हाच्या मागे किती काकी आहे मग या किती काकी आहे ते गिरीश अजित पवारांनी का म्हटलं असं गिरीश भाऊच्या काकीशिवाय आणखी किती काकी आहे हे तर मी म्हटलं नव्हतं अजितदादांनी म्हटलं जेदा म्हणाल की पुरावा द्या आता पुरावा द्यायचा दादा गरज काय तुम्ही स्वतःच बोललेलं नाही त्यामुळे पुरावे तुम्ही शोधायचे हा प्रफुल्ल लढा तुमच्या ताब्यात आहे माझ्या नाही आहे तुमच्या ताब्यामध्ये हा प्रफुल्ल लोढा आहे त्या प्रफुल्ल लोढाच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न तुम्ही करता आहात माझा तर मागच्या वेळेचा डावा केला मी की याचा प्रफुल्ल लोढाकडनं जी माहिती जमा करते त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर बाहेर येण्याची शक्यता नाहीच सरकार हा प्रकार करता येते तिथं दडपण्याचा प्रकार करत आहे म्हणून काल जे आमच्या कोटपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की प्रफुल्ल लोडाचे नार्कोटेस सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येस करण मग या संदर्भामध्ये मूळ विषय घेऊन प्रफुल्ल लाडाचा विषय सोडून हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये सोडून नाशिकचं हनी ट्रॅप ठाण्याचं हनी ट्रॅप आहे या संदर्भात अंधेरीचा हनी ट्रॅप आहे पुण्याचा हनी ट्रॅप आहे हनी ट्रॅप हा विषय आहे ना त्याच्याविषयी विषय बोलत जाणार त्याची चौकशी काय झाली त्याच्यामध्ये समोर काय आलं किती मुलींचे नावं समोर आले किती अधिकाऱ्याचे नावं समोर आलं हा तुमच्या ताब्यात माणूस आहे ना त्याचा शोध तुम्ही घ्यायचा ना आम्ही कशाला त्याच्यामध्ये हे पडायचं आहे मग त्या संदर्भामध्ये त्याचे नाडको करत त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहे तुम्ही वारंवार गिरीश महाजनांनी चॅलेंज केलं चॅलेंज त्यांनी माझ्यावर मुलाच्या संदर्भामध्ये हा हत्या आहे का आहे का काय संदर्भात आत्महत्या आहे वगैरे वगैरे प्रश्न उपस्थित केले मी आजही चॅलेंज सांगतो मी मला खालच्या स्तरावर येईल मंगेश महाजन सारखं काय म्हणताय मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं पण मी चॅलेंज अजूनही करतो गिरीश महाजनांना तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो खोटं बोलतो तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतो आहे तर मी तुला चॅलेंज करतो असेल खरे तर तुला ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या खुनाच्या संदर्भात सीबीआयची चौकशी करा ते आव्हान शोक्यात म्हणे हा प्रश्न सुटला आपण मिटला मिटेल कसा सीबीआयची चौकशी करा सत्य जनते भ्रम का पसरवत आहात हो पुरावा द्या नाथ म्हणतो पुरावा द्या तुम्ही म्हणता पुरावा द्या मग तसे पुरावे द्या ना तुम्ही पण की नसा ब राजकारण आयुष्यभर मी जपलाय आणि मी गप्पा केल्या आहेत तासन तास गप्पा केल्या आहेत गुलाबी गप्पा नाही केल्या गप्पा केल्या पण माझ्या के मुलींशी केल्या दुसऱ्याच्या के मुलीशी नाही केल्या दुसऱ्याच्या बायकोशीने गप्पा केल्या माझ्या मुलींशी मी गप्पा केल्या तुम्ही कशाशी गप्पा केल्या सगळ्या जनतेला माहिती आहे आणि मग दुसरा प्रश्न आणखी माझा चॅलेंज दुसरा माझं स्वीकारावं माझी पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची चौकशी झाली दोन वेळा इन्कम टॅक्सने केले दोन वेळा अँटी करप्शनने केले एक वेळा ईडीने केली पाच वेळा झाले सर्व चौकशी बरोबर आहे योग्य आहे कायदेशीर आहे अशा स्वरूपाचं त्यांनी मला सर्टिफिकेट दिलेले आहे वारंवार या संदर्भात सर्टिफिकेट म्हणजे आमचं सीएकडे कळवलेलं आहे वारंवार या संदर्भात आता माझा प्रश्न जो आहे की तुमचे प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला तुम्ही जरा सरकारला सांगेल ग ना समज आव्हान मी स्वीकारलाय माझ्या प्रॉपर्टीची चौकशी राव हो न्या पाण्याची का पाणी दूध का दूध आहे का ताकद तुमच्यामध्ये क्रुटन प्रॉपर्टी काय हे स्वीकारत का रे आशय वगैरे सोडून देताना आणि या विषयाच्या संदर्भात जे तुम्ही विचारलेले माझ्या प्रॉपर्टीचे प्रश्न आहे ते तर निकाली लागले त्याचं सर्टिफिकेट मला मिळाले ईडी सारख्याने दिलं इन्कम टॅक्सने दिला आणखी कोण आहे या मोठं सर्टिफिकेट द्यायला मग तुमचं काय नको यायला तुम्ही द्या ना स्वीकाराने की हो माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा माझा बाप आपले माझे सन्माननीय पिताश्री हे शाळा मास्तर होते त्यांच्या पेन्शनवर मी जगत होतो माझा काहीही उद्योग नाही आजही गिरीश माझा काहीच उद्योग नाही काही नोकरी आहे व्यवसाय आहे काही नाही आहे माझा काहीही उद्योग नाही आहे माझ्याकडे कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही तर कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी माझ्याकडे याची खुली चौकशी करा असा आवाज स्वीकारा गिरीश माझ्यावरून एक शब्द मी बोलणार नाही बस तुम्ही जे बोलले त्याच्यात आवाज स्वीकारत जा तिसरं असं आहे की या संदर्भामध्ये जे तुम्ही काल मुद्दे काढले त्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये आमदारांनी काढले मी आमदाराशी फार बोलवतो मी एका का वेळेस सांगतो अननी राजा तुम्हाला मजबुरीने बोलावलेलं गोष्ट खरी आहे पण तुम्हाला राजकारणात कुणी आणलं तुम्हाला नगरसेवक कोणी केलं म्हणजे शिफारस कोणी केली नाथागुने शिफारस केली म्हणून तुम्ही आमदार झाले ना तुमचं तर कशामध्ये नाव होतं मला आहे सगळ्यांनी राजू मामांना तिकीट देऊ नये असा आग्रह धरला होता कारण राजू मामाचं नाव सेक्स स्कॅन्डल मध्ये तरी मी म्हटलंय चुकीचं आहे खोटा आहे मी खात्री केलेली आहे राजभवना तिकीट दिलं पाहिजे म्हणून तिकीट केलं राजभवनात मला आदरणीय संजय सावकारे साहेब आणलं या ठिकाणी म्हणून तुम्ही आज मंत्री साहेब भाजपचे आणि भाई हा अमोलता अजून छोटा त्यांना माहिती नाही की त्याच्या वडिलांसाठी मी किती खस्ता घातलेला आहे किती मेहनत केलेली आहे अगदी मरेपर्यंत मी होतो तुझ्या वडिलांकडे बऱ्याच्या वेळेस इंजेक्शन पाहिजे होते करोनाच्या संदर्भात ते इंजेक्शनसाठी धावपळ रात्रभर केली ज्यावेळेस हरीभवता जीव गेला त्यावेळेस त्या क्षणाला मी इंजेक्शन आणून दिलं होतं ना एवढं प्रेम माझं होतं तुला बोलायचं काय अधिकार अरे आमच्या जीवावर तुम्ही सगळे जे सगळे मोठे झाले आणि म्हणजे नाथाभाऊ न केलं तुम्हाला पक्षाने केलं अरे नाथाभाऊ होता पक्षाच्या बरोबर मला मान्यच आहे की पक्षामुळे मी मोठा झालो पक्ष माझ्यामुळे मोठा झाला आणि पक्ष जो मोठा झाला पक्षाविषयी मी कधीही आजपर्यंत तुम्ही पत्रकार आहात भारतीय जनता पार्टीविषयी मी कधीही वाईट बोललेलो नाही माझा आला तो व्यक्तिगत प्रश्न आला मी त्या संदर्भात व्यक्तिगत बोललो असेल तर भाजपविषयी किंवा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांविषयी एक शब्दाने आजपर्यंत बोललो असेल तर थोबाडीत मरा माझ्या तुम्ही का अंगावर येता पक्ष म्हणून या जिल्ह्यामधल्या साऱ्या पक्षातल्या साऱ्या लोकांना जे गुरु होते जे जुने आहेत जे आता नवीन ते सोडून द्या त्या जुन्यांना सगळ्यांना माहिती नाथाबाऊचं योगदान कसं आहे मी म्हणतच नाही की नाथाबाऊने केलं मग उद्या असं म्हणावं लागेल की नाही मोदींनी काय केलंय पक्षाने केलेलं आहे फडणवीसने काय केलंय पक्षाने केलेलं आहे बुडण्यांनी काय केलंय पक्षाने केलेलं आहे फरवडण्या फारण्यानी काय केलंय पक्षाने केलंय भाऊ साहेवर काय केलंय पक्षाने केलंय तुम्ही जर असं म्हणत असाल तर त्या पक्षाच्या विस्तारासाठी आम्ही घाम गाळालाय ना अरे म्हणून पक्षाने आम्हाला दिलाय ना आम्हाला कमी दिला नाही पक्षाने आम्हाला कमी दिला नाही पक्षाने पण त्या पक्षाच्या विस्तारासाठी आम्ही मेहनत केली उद्या नाथव मग मी केलं मी केलं मी केलं असं नाहीच आहे सरकारच्या माध्यमातून मी केलं विकासावर जर यायचं असेल तुम्ही काल